मी राजू नानाजी फुके, फुके सर परम. ज्यांनी माझा यूट्यूब चॅनल लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं, त्यांनी पटकन करा. आणि शेतकऱ्याच्या हितासाठी बोलतो आहे आणि सगळ्यासाठी. भारत सरकार, मोदीजी ऐकत असं सांगतो, आता तुरीचे भाव निघणार. कुणी जर म्हणत असेल 6-7 हजार रुपये आहे तर ते परवडण्याजोगतं नाही. आम्हाला 150 रुपये प्रति किलो तुरीचे भाव पाहिजे. तसे तुम्ही कसे घेणार? कारण तुरीचा तुम्ही जशी आमची तूर निघणार तशी तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्ही 150 रुपये भावाने घेऊ शकता आणि व्यापाऱ्याला तुम्ही तिथे विकू शकता. सरळ कोडिंग करा, साफसूफ करा आणि डायरेक्ट व्यापाऱ्याला द्यायचं असेल तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु आम्हाला जो भाव पाहिजे तो मिळाला पाहिजे. तुम्ही आम्हाला ॲडव्हान्स पैसे द्या आणि तो आमच्या मालातून तुम्ही विकत घ्या. ॲडव्हान्स म्हणजे कसं आहे की आता 7,000 रुपये भाव आहे तर आम्हाला जे शेतकरी आता अर्ज करतील त्यांच्या खात्यात 50,000 रुपये कमीत कमी टाका, फुकटात देऊ नका. तो भावांतर फरकाचा. जसं आम्ही एकरी 5 क्विंटल 4 क्विंटल पिकू शकतो, 3 क्विंटल. मागच्या वेळेस तर 5 एकरामध्ये 20 क्विंटलच झाली, त्या हिशोबाने 20 क्विंटल 4. तर आम्हाला जो फरक पाहिजे 7,000 रुपये भाव, 6,000 7,000 असेल तर 7,000 ते 8,000 रुपये, 8 45 ते 50,000 रुपये प्रति एकर याप्रमाणे तुम्ही आम्हाला पैसा द्या. किंवा आम्हाला तुरीचा 20 क्विंटल म्हणजे एकरी 4 क्विंटल, 4 क्विंटलच्या हिशोबाने 8 चौक 32,000 रुपये तुम्ही आम्हाला द्या. तुम्ही लोन म्हणून द्या, कारण तुम्ही एक तर कर्जमाफी केली असती तर कर्जमाफी आमची करून टाका, तर आम्ही तूर ही साठवून ठेवू शकू, जेणेकरून सरकारनं नाही. तुम्ही कर्जमाफी देत का नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की व्यापाऱ्याला स्वस्तात तुम्ही माल दिला पाहिजे, कारण शेतकऱ्यांनी 5% घेतलेले पैसे आहे. मग तुम्ही कर्जमाफीसाठी मार्च सांगाल, जर 1 जानेवारी सांगितली तर आता तूर यायच्या वेळेस आम्हाला पैसे पाहिजे होते. तरी सरळ सरळ आमची कर्जमाफी त्वरित करून टाका, म्हणजे जेणेकरून आमच्या पैसे म्हणजे आम्ही तुम्हाला माल देऊ शकतो. आणि जशी आमची माल येईल तुम्ही सरळ 150 रुपये प्रति किलोनी आमच्याकडून तूर घ्या. तो भावांतर फरक हे नाही, कोण सातबारात कोण करते तुम्ही लक्ष ठेवा आणि त्वरित तू आम्हाला पेमेंट द्या, सरळ हिशोब. जर असं करत नसेल तर याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्याच्या फायद्याची हिताची नाही आहे, तुम्ही व्यापाऱ्याचे आहे. कारण व्यापाऱ्यांना साठवणूक करणे किंवा त्याप्रमाणे माल घेणे आणि तुमचे बॅनर्स व्यापारीच लावतात.
भाजपचा ह्या प्रतिनिधी तो प्रतिनिधी. आम्ही जिथे आहे ते बघतो, तेच तुमचे पदाधिकारी, तेच तुम्हाला कोणी पैसे देत असन, त्याच्या भरोश्यावर तुम्ही इलेक्शन लढत असन. असाच प्रश्न निर्माण होतो. त्यासाठी तुम्ही जर खरंच शेतकऱ्याच्या हिताचे असाल तर शेतकऱ्यांनी याबाबत ही गोष्ट लक्षात ठेवा की लवकर कर्जमाफी होऊन शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले पाहिजे, जेणेकरून त्याला तूर ठेवता येईल, त्याची डाळ करता येईल किंवा विकता येईल. आणि हा पर्याय शोधा, पटकन व्यापाऱ्याला देऊन विकणे येणे, त्याचं पॅकिंग करणे, तुमचं हे कोडिंग करणे, साफसुथरा माल असणं पाहिजे. शेतकऱ्यांनी आपला माल देताना काळजी वाहून करून स्वतः कोडिंग व्यवस्थित करून माल बाजार ठेवा. पुन्हा तो लिलाव ठेवताना असा ओपन नाही आहे, त्याचं कोडिंग व्यवस्थित झालं पाहिजे, मशीन लावा त्यानुसार करता. हे माझं वैयक्तिक मत होतं. मशीनीवर खर्च करा, त्यानंतर त्याला लेबलिंग करा, का कोणाचा माल कोणाचा हे कळलंच नाही पाहिजे, जसं पेपर जातो त्याप्रमाणे. हे सगळे निर्णय तुम्ही महाराष्ट्र सरकारने घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. मी परम किसान नागरिक एकता मंच फाउंडर प्रेसिडेंट अध्यक्ष या नात्याने बोललो. शेतकऱ्यांचा सहयोग त्यांनी माझ्या मागणीप्रमाणे 500 रुपये प्रति मागील सगळ्या नागरिकांनी जमा करावे, कारण एक मत आणि 1 रुपया एक रोजगार 2024चं तुमच्याकडेच थकीत आहे असं मी समजतो. धन्यवाद.